सिटी न्यूज लाईव्ह, शोध सत्याचा, वेध बातमीचा.
लोहा तालुक्यातील सोनखेड येथे भागातील सक्रिय शेतकरी कार्यकर्ते प्राध्यापक शिवाजी मोरे यांच्या संयोजनातून सोनखेड लोहा कंधार परिसरातील शेतकऱ्यांचा पीक विमा कंपनीने शासनानुसार द्यावा यासाठी शेतकऱ्यांनी रक्तदान करून आंदोलन केले. यामध्ये असंख्य वयोवृद्ध शेतकरी तसेच तरुण शेतकऱ्यांनी मोठा सहभाग नोंदवला होता. येणाऱ्या काळात लवकरात लवकर पीक विमा मंजूर केला नाही तर त्याचा परिणाम येणाऱ्या निवडणुकीमध्ये महायुती सरकारला भोगावा लागेल अशी देखील माहिती यावेळी आंदोलनकर्त्यांनी दिली. तर सोनखेडमध्ये एक अनोख्या पद्धतीचं आंदोलन या ठिकाणी चालू आहे. शेतकऱ्याचा जो पीक विमा आहे तो शासन निर्णयानुसार जर दिला नाही तर या ठिकाणी प्राध्यापक शिवाजी मोरे जे या ठिकाणी शेतकऱ्याचे कार्यकर्ते म्हणून ओळखले जातात या भागामध्ये, त्यांनी एक अनोखं आंदोलन या ठिकाणी उभं केलेलं आहे. हे आंदोलन आहे रक्तदानाचं. माझ्या पाठीमागं आपण बघू शकतो ठिकाणी अनेक शेतकरी आहेत, ते पीक विमा शासन निर्णय निर्णयानुसार मिळावा यासाठी रक्तदान करून असं अनोखं आंदोलन या ठिकाणी ते करत आहेत. महाराष्ट्राच्या इतिहासामध्येच मला वाटते पहिल्यांदा असं आंदोलन आपल्याला बघायला मिळत आहे. ह्या सर्व आंदोलनाविषयी आणि ह्या ठिकाणी जी हे राबवलेलं आहे प्राध्यापक शिवाजी मोरे सर यांच्या माध्यमातून, त्यांच्याशी आपण या ठिकाणी ते स्वतः रक्तदान करत आहेत, त्यांच्याशी आपण थोडा संवाद साधण्याचा प्रयत्न करूयात.
जगामध्ये सगळ्या जगानं जागतिकीकरण स्वीकारलेलं आहे. जागतिकीकरणाचा मुख्य उद्देश म्हणजे सर्वांकडं, सर्व घटकांकडं जास्तीत जास्त पैसा आला पाहिजे, मध्यमवर्गीय गरीब लोकांकडे पैसा आला पाहिजे आणि त्यांचा राहणीमानाचा दर्जा सुधारला पाहिजे. परंतु भारतामध्ये शेतकऱ्याची परिस्थिती अतिशय वाईट आणि बिकट आहे. आर्थिक परिस्थिती, त्यांना त्यांच्या लेकराला शिक्षणसुद्धा देता येत नाही, अशी वाईट भयानक आर्थिक परिस्थिती आहे. आणि शेतकऱ्याला नैसर्गिक आपत्तीपासून संरक्षण देण्याकरता प्रधानमंत्री पीक विमा योजना काढली, परंतु ज्या कंपन्या आहेत या कंपन्या या शासन निर्णयानुसार शेतकऱ्याला पीक विमा मिळाला पाहिजे, नुकसान भरपाई मिळाली पाहिजे, परंतु त्या नुकसान भरपाई देत नाहीत. युनायटेड युनिट आमच्या इथं नांदेडला युनायटेड इन्शुरन्स कंपनी आहे, ती मागच्या दोन वर्षापासून शेतकऱ्याला विमा देत नाही आणि शेतकऱ्याची पिळवणूक करते, एक प्रकारे शेतकऱ्याचं रक्त पिते. त्याच्या निषेधार्थ आम्ही शासनाला जाग आणण्यासाठी, प्रशासनाला जाग आणण्यासाठी आम्ही हे रक्तदान त्यांच्या निषेधार्थ, पिळवणुकीच्या निषेधार्थ, विमा कंपनीच्या पिळवणुकीच्या निषेधार्थ आम्ही रक्तदान आंदोलन केलेलं आहे. आणि या आम्ही शेतकरी या विमा कंपनीचा पिळवणुकीचा निषेध करतो रक्तदान करून. आणि अशा प्रकारची बिकट परिस्थिती या प्रशासनामुळं, या विमा कंपनीमुळं शेतकऱ्यावर आलेली आहे. या संदर्भात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांना आम्ही निवेदन दिलं, त्यांनी त्या कृषी विभागाला ते योग्य कारवाईसाठी ते निवेदन पाठवलं, परंतु त्यावर आम्ही बावीस तारखेला निवेदन पाठवलं, आजपर्यंत काही कारवाई झाली नाही. बावीस सातला आम्ही बावीस जुलैला आम्ही निवेदन पाठवलं आणि कृषी विभागाला त्यांनी ते निवेदन पाठवलं, परंतु कृषी विभागाचं विमा कंपनीचं साधं पत्रसुद्धा आम्हाला नाही. मुख्यमंत्री कार्यालयाने त्याबाबत योग्य कारवाई करायचे आदेश देऊन सुद्धा साधं पत्रसुद्धा नाही. आणि म्हणून त्या निषेधार्थ आम्ही निर्णय घेतला, सोनखेड परिसरातल्या शेतकऱ्यांनी निर्णय घेतला की आता अकरा ऑगस्टला आपण रक्तदान करायचं, कारण बावीस तारखेपासून जर मुख्यमंत्र्यांनी निर्णय देऊन सुद्धा कार्यालयाला आदेश देऊन सुद्धा कृषी विभागाने काही कारवाई केली नाही. कृषी विभाग हा शेतकरी आणि विमा कंपनीचा मध्यस्थ आहे, तो झोपला आहे. तो आमचा मध्यस्थ असून त्याची भूमिका आहे, त्याचं काम आहे की शेतकऱ्याला विमा मिळवून देणं आणि या कंपनीचं शासन निर्णयानुसार जर विमा देत नसेल तर तो शेतकऱ्याला मिळवून देण्याचं काम या कृषी विभागाचं आहे, या प्रशासनाचं आहे. परंतु तो झोपला आहे. त्या निषेधार्थ, या विमा कंपनीच्या निषेधार्थ आम्ही इथं या ठिकाणी रक्तदान आंदोलन करत आहोत.
काय सांगणार?
आम्हा शेतकऱ्याला विमा भेटला नाही, त्याच्यामुळं आम्ही रक्तदान करायला आम्हाला दुष्टकाळ दिला नाही, या शासनाचा धिक्कार असो.
आंदोलन म्हटलं की जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मोर्चे काढतात, उपोषण करतात. रक्तदान करून म्हणजे काय, अगोदर शेतात काम करून आपलं आपलं रक्त अगोदरच त्या ठिकाणी पूर्ण गोठवलं जाते, पण अजूनही रक्तदान करून म्हणजे याच्या पाठी काय संकल्पना आहे?
आम्ही याच्याकरता रक्तदान करायला काम करून आमचा उदरनिर्वाह हो व्हावा म्हणून असे शासनाने पैसे दिले नाही, त्याच्यामुळं आम्ही काम करून काम करून रक्तदान करण्याची एक भूमिका मांडली आहे.
शासनानं बहात्तर तासाची जी अट केली होती त्या अटीला पूर्ण सामोरे जाऊन शेतकऱ्यांना बहात्तर तासाच्या आतमध्ये क्लेम करून, अधिकृत क्लेम करून जर पीक विमा जर कंपनी देत नसेल तर त्या विरोधामध्ये हे फार मोठं एक जनांदोलन आमच्या प्राध्यापक शिवाजीराव मोरे सरांनी उभारलेलं आहे. इथं आम्ही वारंवार जिल्हाधिकारी महोदय असतील, इथले स्थानिक आमदार असतील किंवा इथले स्थानिक खासदार असतील यांच्याकडे वारंवार आम्ही सूचना दिल्या, परंतु याचा कुठलाही आउटपुट आम्हाला रिझल्ट मिळालेला नाही. त्यामुळे एक शासनाला जाग यावी. या लगत इथं असलेल्या सोनखेडपासून आठ किलोमीटर, सात ते आठ किलोमीटर शेवडी मंडळ आहे, तिथे पीक विमा मिळू शकतो. आजूबाजूला नांदेड जिल्ह्यातील अर्धापूर तालुका असेल, भोकर तालुका असेल, हा मतदारसंघ सन्माननीय अशोकरावजी चव्हाण साहेबाचा आहे, त्या भागामध्ये पीक विमा मिळू शकतो. आणि नांदेड जिल्ह्यामधील लगतच असलेला नांदेड दक्षिण भाग हा सोनखेड सोनखेड मतदारसंघ हा नांदेड दक्षिण भागात येतो, परंतु सोनखेड भागातील शेतकऱ्याला पीक विमा मिळत नाही. याच्यामध्ये कंधार तालुका असेल, लोहा तालुका असेल, येथल्या सर्व शेतकरी आज वंचित आहेत. याचं कारण बहात्तर तासामध्ये आम्ही क्लेम करून सुद्धा या भागातल्या शेतकऱ्याला पीक विमा मिळत नाही. तर त्यामुळं युनायटेड इंडिया इन्शुरन्स कंपनी आणि स्थानिक प्रशासन, राज्य प्रशासन याला कुठेतरी जाग आली पाहिजे. सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेबांना जाग आली पाहिजे, कारण हे कुठंतरी हे दलालामार्फत पीक विमा कुठं रुकल्या गेलेला आहे. एक रुपयामध्ये शासनानं, केंद्र शासनानं पीक विमाची योजना काढली, परंतु त्या एक रुपये पीक विम्याचा किती लाभार्थ्याला लाभ झाला हे सन्माननीय एकनाथभाई शिंदेंनी बघितलं पाहिजे. आणि हे कुठं याची तडजोड कुठं रुकलेला आहे पीक विमा, त्याचा छे परिपूर्ण हे लावून छेडा लावून इथल्या शेतकऱ्याला पीक विमा मिळवून दिला पाहिजे, अशी आमची सन्मान्य मुख्यमंत्र्याकडे ही मागणी आहे.
जे युवकात सुद्धा म्हणणं आहे की थोडक्यामध्ये त्यांचा पीक विमा जो शासन निर्णयानुसार आहे तो त्या ठिकाणी मिळाला पाहिजे आणि जर मिळाला नाही याच्या पुढची भूमिका जी राजकीय भूमिका याचा परिणाम विधानसभेच्या निवडणुकीवर पडणार असं देखील त्यांच्याकडून या ठिकाणी सांगण्यात येत आहे. कॅमेरामॅन प्रशांत गोगरेसह मी अमोल खिलारे, ब्युरो रिपोर्ट, सोनखेड.